भक्तीची गंगा वाहते बघाओ निर्मळ मनाची. भक्तीची गंगा वाहते बघाओ निर्मळ मनाची. कीर्ती गाजते वानिवडे गावच्या आई पावनाई देवीची. कीर्ती गाजते वानिवड्याच्या आई पावनाई देवीची. वानिवडे कीर्ती गाजते वानिवडे गावच्या आई भक्तीची गंगा वाहते बघाव निर्मळ मनाची. भक्तीची गंगा वाहते बघाव निर्मळ मनाची. कीर्ती गाजते वानिवडे गावच्या आई पावनाई देवी.
नमस्कार मित्रांनो, devachagaddevgad या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो होतो Waniwade गावामध्ये आणि Waniwade गावची आराध्य दैवत आणि ग्रामदैवत म्हणजे आपली कातळावर बसलेली जी इतिहास पण मोठाच आहे मित्रांनो. विजयदुर्गाच्या घोडप राजाचा जे पागांका गोचडी लागलेली होती ते पाण्यासारखी काढली ती ही देवी म्हणजे आपली Waniwade गावची पावनाई देवी. आणि आज तिचा 71वा वर्धापन दिन आहे आणि याच सोहळ्यासाठी आपण आज जातो आणि आज काय काय कार्यक्रम आहेत ते पुढे गेल्यानंतर समजेलच. आणि त्यामध्ये आपण पहिलं प्रथम देवीचं दर्शन वगैरे घेऊ, त्यानंतर आजूबाजूचा परिसर बघू. आणि हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. चला तर जाऊया थेट मंदिरामध्ये. आणि हा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा आणि तुमची ग्रामदैवत किंवा कुलदैवत असेल तर नक्की कॉमेंटमध्ये कळवा. आणि हा व्हिडिओ कुठून बघताय, महाराष्ट्रातून, जिल्ह्यातून किंवा तालुक्यातून किंवा कुठल्या गावातून बघताय नक्की कॉमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आपण आता पावनाई मंदिर जे प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार आहे त्या ठिकाणी आलो, खाली जे गावामध्ये आहे. आणि हा रोड वानवड्याला जातो आणि हा रोड आपल्या तळे बाजारला जातोय. तर मित्रांनो, आपण आता पावनाई मंदिरमध्ये आलो आहोत. चला तर आज जाऊया. तर ह्या ठिकाणी दर्शनाची लाईन सुरू होते आणि बरोबर तिथून देवीच्या पायापर्यंत जाता येतं. त्याचबरोबर ह्या ठिकाणी मित्रांनो सत्यनारायणाची पूजा चालू आहे, बघू शकता तुम्ही. आणि पूजा वगैरे झाले की आरतीला सुरुवात होईल.
मित्रांनो, या ठिकाणी दर्शनासाठी लाईन लागलेली आहे ओटी वगैरे भरण्यासाठी आणि बघू शकता तुम्ही आता आपल्या ओटी वगैरे भरायला सुरुवात केलेली आहे. गावातले माहेरवासी सासरवासी जे येतात ते इथे ओटी भरण्याचं काम करतात आणि आपल्या आई पावनाई देवीचं दर्शन तुम्हाला दाखवतोच. मित्रांनो, आता आपल्या आई पावनाई देवीचं दर्शन घ्या तुम्ही. तर मित्रांनो, आपल्या बेसनच्या काढ्यामध्ये आता पाक ओतून झालेला आहे आणि आता त्याचबरोबर मिक्सिंग करायला सुरुवात केली आहे. म्हणजे एकजूट झाल्यानंतर परत मिक्स होणार व्यवस्थित. परत त्याच्यात तीळ मिक्स करतात. आता बघा तुम्ही, तीळ मिक्स केल्यामुळे तिळाची चव येते त्याच्यावर.
तर मित्रांनो इथे पॅकिंग केलेलं आहे बघा, गुळाच्या पाकाचं, परत एक <coughs> चुरमुऱ्याचे लाडू, शेंगदाण्याचे, परत साखरेचं आपल्या काय म्हणतात ते साखरेचं खाजा, परत ते शेंगदाणा लाडू आहेत, परत इथे शेव लाडू आहेत, तिळाचे लाडू आहेत आणि इकडे बंगाली खाजा आहे समोर बघू शकता. आणि ह्या ठिकाणी जे बनवलेलं आहे खाजा ते पॅकिंग करण्याचं काम चालू आहे आणि ते मोजून म्हणजे वजन करून परफेक्ट त्याचं पॅकिंग केलं जातं.
यांचो गाव आहे चांगलं, यांचो गाव आहे व्यवस्थित गाव आहे. याच्या परत जाऊ हा.
तर मित्रांनो आता पॅकिंग करतायत. पॅकिंग करून झाल्यानंतर ह्या ठिकाणी ठेवलं जाणार बघा. मित्रांनो आता काही क्षणातच आरतीला सुरुवात होईल.
माता मुक्ती कारुण्य सिंधू दुःखारी तुझ विना शंभो मज कोण तारी.
श्री पावनाई देवी माते की, सत्यनारायण भगवान की.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ महाराज पावनाई देवी माते की.
युगे युगे विटेवरी शोभे करकटावरी. युगे युगे विटेवरी शोभे करकटावरी. युगे युगे विटेवरी शोभे करकटावरी. गरुडावरी आला माझा कानडा कैवारी. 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 सावळा माझा राजा गजर झाला हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. गजर झाला हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. माऊली विठ्ठल विठ्ठल माऊली माऊली विठ्ठल विठ्ठल माऊली.
नमो स्वामी राजम दत्तावतारम.
नमो स्वामी राजं दत्तावतारं.
नमो स्वामी राजम दत्तावतारम.
नमो स्वामी राजं दत्तावतारं.
हे विष्णु ब्रह्मा शिवशक्ति रूपम.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता महाप्रसादाला अल्लोड गर्दी लागलेली आहे.
ब्रह्मस्वरूपाय करुणा करा. उमेश गारीगावकर तिंबक यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 100 रुपयाचे बक्षीस आले आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. भक्तीची गंगा वाहते बघाओ निर्मळ मनाची. भक्तीची गंगा वाहते बघाओ निर्मळ मनाची. कीर्ती गाजते वानिवडे गावच्या आई पावनाई देवीची. कीर्ती गाजते वानिवड्याच्या आई पावनाई देवीची. वानिवडे कीर्ती गाजते वानिवडे गावच्या आई. भक्तीची गंगा वाहते बघाव निर्मळ मनाची. भक्तीची गंगा वाहते बघाव निर्मळ मनाची.
गाजते वानिवडे गावच्या आई पावनाई देवीची कीर्ती गाजते वानिवड्याच्या आई पावनाई देवीची. जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका देवगड, वानिवडे या गावात. जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका देवगड, वानिवडे या गावात. आई भवानी घेई अवतार पावनाई या नावात. आई भवानी घेई अवतार पावनाई या नावात. गावकऱ्यांचं भाग्य थोर, गावकऱ्यांचं भाग्य थोर. कीर्ती गाजते वानिवड्याच्या आई पावनाई देवीची, कीर्ती गाजते वानिवडे गावच्या आई पावनाई देवीची.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा झाला तो नक्की कॉमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. आणि इथे ह्या देवीचा आपण रात्रीपर्यंत प्रोग्राम असतात, ऑर्केस्ट्रा वगैरे, तो आपण घेतला नाही. दिंडी वगैरे घेतली, महाप्रसाद, आरती आणि भक्तांचे जे दर्शन होतं आणि ओटी भरण्याचा कार्यक्रम तो आपण घेतला. चला, अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू.